प्रचार पॅटर्न या कार्यक्रमामध्ये आज आपण आलेलो आहे Ahmednagar मध्ये. Ahmednagar काना मात्रा वेलांटी आणि उकार नसलेला राज्यातील एक वैशिष्ट्यपूर्ण आणि राज्यातील सर्वाधिक मोठा असा हा जिल्हा. Ahmednagar म्हणजे ऐतिहासिक ओळख असलेलं हे शहर आणि सहकाराची पंढरी म्हणून या Ahmednagar जिल्ह्याची राज्यामध्ये ओळख आहे. Ahmednagar चं ज्याप्रमाणे सहकार प्रसिद्ध आहे त्याचप्रमाणे इथलं राजकीय जे काही गणित आहे तर ते वेगळे आहे. इथलं नात्यागोत्याचं राजकारण हे एक राज्यामध्ये प्रसिद्ध आहे आणि यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये वाढत्या तापमानाबरोबरच इथलं राजकीय वातावरण तापलेलं आहे. युतीचे डॉक्टर sujay vikhe patil यांच्या विरोधामध्ये आघाडीचे संग्राम जगताप हे मैदानामध्ये ठाकलेले आहेत आणि यामुळे राज्यातील ही एक लक्षवेधी लढत आहे. आणि आपल्या प्रचार पॅटर्न या कार्यक्रमामध्ये आज आपण आघाडीचे उमेदवार संग्राम जगताप यांच्याबरोबर एक दिवस व्यतीत करणार आहे आणि त्यांचा प्रचार पॅटर्न काय आहे हे समजून घेणार आहे. तर चला तर मग संग्राम जगताप यांच्याबरोबर. Ahmednagar लोकसभा निवडणुकीचा महासंग्राम शिगेला पोहोचलेला आहे आणि या महासंग्राममधील एक शिलेदार ते म्हणजे संग्राम जगताप, ज्यांच्या नावातच संग्राम आहे. या संग्राम जगताप यांचा आज प्रचार पॅटर्न आपण पाहणार आहेत आणि आता आपण त्यांच्या घरामध्ये आलेलो आहे. घरामध्ये सकाळीच्या सात वाजलेल्या आहेत. या ठिकाणी असंख्य महिला कार्यकर्ते आलेले आहेत. मतदारसंघाच्या वेगवेगळ्या कोपऱ्यातून हे सर्वजण आलेले आहेत आणि आपण संग्राम जगताप यांचा प्रचार पॅटर्न पाहून घेणार. चला तर त्यांच्याबरोबर घरामध्ये. संग्राम जगताप यांच्या घरामध्ये आपण पोहोचलेलो आहेत आणि या ठिकाणी असंख्य कार्यकर्ते जे आहेत ते त्यांच्याशी संवाद साधत आहेत, निवडणुकीचा आढावा घेत आहेत, रणनीती ठरवत आहेत. संग्राम जगताप वय वर्षे चौतीस, दोन वेळा नगरसेवक, दोन वेळा महापौर, त्यानंतर आमदार आणि आता लोकसभेची उमेदवारी. खरं तर एका राजकीय व्यक्तीला यापेक्षा अजून काय पाहिजे? अत्यंत कमी वयामध्ये त्यांनी जे शिखर गाठलेलं आहे तर ते उल्लेखनीय आहे. त्यांचा जो काही राजकीय ग्राफ आहे तो चढाव चढले चढलेलाच आहे आणि राज्यातील अनेक आपण नामांकित घराणे पाहिलेले आहेत, मात्र त्यांच्यामध्ये असा जो आलेख आहे तो क्वचित पाहायला मिळत आहे. आपण त्यांच्याशी भय खरं तर त्यांना सर्व जे नगरकर आहेत ते प्रेमानं भैया म्हणतात, आपण त्यांना भैयाच म्हणूया. भैया, काय सांगाल, कशा पद्धतीनं प्रचार सुरू आहे?
नाही, गेल्या ज्यावेळेसपासून उमेदवारी जाहीर झाली, अर्ज भरण्याच्या अगोदरपासून अत्यंत चांगल्या प्रकारचा प्रतिसाद प्रत्येक तालुक्यामध्ये असा जे काय आम्ही संपर्क केला, जिथपर्यंत आम्ही पोहोचलो, अत्यंत चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे. लोकांच्या मध्ये मनामध्ये देखील एक वेगळ्या प्रकारचा उत्साह आहे की प्रचाराच्या निमित्तानं देखील एक चांगल्या प्रकारे आमचं तर लोकांना इथं काम माहिती आहे, त्यामुळे चांगल्या प्रकारे लोक देखील एक सहकार्य करतायत आणि पाठिंबा देखील देत आहेत.
सकाळच्या सात वाजलेले तर हे सर्व महिला मंडळी आलेले आहेत. आज कुठं प्रचार होणार आहे आणि एकंदरीत दिवसभराचं काय स्वरूप राहील?
आज प्रचार हा नगर शहरामध्ये आहे. आज नगर शहरापासून सुरुवात होणार आहे. थोड्याच वेळामध्ये आपल्या नगरचं जे ग्रामदैवत आहे विशाल गणपती या ठिकाणी आता प्रचाराचा शुभारंभ होणार आहे आणि तिथून आता प्रचार फेरीची सुरुवात नगर शहरामध्ये सुरुवात होणार आहे.
ओके, प्रचाराचे आता किती फेऱ्या झालेल्या आहेत तुमच्या पूर्ण मतदारसंघ फिरून काढलेला आहे, नागरिकांचा कसा प्रतिसाद मिळतोय?
पूर्ण मतदारसंघ पूर्ण मतदारसंघामध्ये आता बहुतांश म्हणजे पूर्ण होत आलेला आहे. काही थोडे एक एक दोन दिवसामध्ये अजून ते पूर्ण होऊन जाईल. आता नगर शहराची सुरुवात आम्ही आजपासून करत आहोत.
ओके, आज भैयांचा प्रचार आहे तो नगर शहरामध्ये होणार आहे आणि आपणही त्यांच्याबरोबर ती या प्रचार पॅटर्नमध्ये सहभागी होणार आहे. चला तर भैयांबरोबर ती आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचार पॅटर्नमध्ये आता आपण आलो आहे विशाल गणपतीमध्ये. विशाल गणपती हे Ahmednagar चं आराध्य दैवत आहे. नवसाला पावणारा आणि मनातील इच्छा पूर्ण करणारा अशी या गणरायाची ख्याती आहे. आणि आज रामनवमी, त्यातच शनिवार आणि भैयांच्या प्रचाराची सुरुवातही देवदर्शनानं झालेली आहे. आताच विशाल गणपतीमध्ये त्यांची आरती झालेली आहे. आपल्याबरोबर भैया आहेत, सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, पुण्यावरून अंकुश काकडे पण आले आहेत. भैयांना आपण सर्वप्रथम विचारणार आहोत, भैया, प्रचाराची सुरुवात आजच्या दिवसाची तुमची गणरायाच्या दर्शनानं झालेली आहे, काय सांगाल, काय साकडं घातलं गणरायाला?
नाही, आम्ही जे काही चांगलं काम असेल, नगर शहराचं एक ग्रामदैवत आहे विशाल गण गणपती म्हणून, आणि जे काही आम्ही चांगलं काम करणार असेल, कुठली निवडणूक असेल किंवा कुठल्याही विकासात्मक काम जरी करायचं असलं तर आम्ही निश्चित रूपानं आदल्या दिवशी किंवा सकाळी सकाळी आम्ही दर्शनाकरता येत असतो की ज्या त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचे यश प्राप्त होऊ दे, चांगलं काम करत असताना कुठल्याही प्रकारचं. तर आजही या ठिकाणी आम्ही आशीर्वाद घेण्याकरता आलो आहोत. कारण आम्ही या आध्यात्मिक क्षेत्रामध्ये त्या वारसामध्ये आम्ही काम करणारे मंडळ आहोत, त्याच्यामुळे आमचं कुठेतरी त्या अध्यात्मावर विश्वास आहे, वारकरी संप्रदायाचा वारसा आहे, त्यामुळे त्या एक माध्यमातून की आम्ही निश्चित रूपाने कुठेतरी धार्मिक विचार हे आपल्या मनामध्ये कुठलंही काम करत असताना तिथे गर देखील ग आवश्यकता गरज ही निश्चित रूपानं कुठलंही काम करताना असते आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे.
विशाल गणपती हे नगरचं आराध्य दैवत आहे, मनातील इच्छा पूर्ण करणारं, नवसाला पावणारं अशी ख्याती आहे. तुम्ही लोकसभेचे आता उमेदवार आहात, तुम्ही काय साकडं घातलंय आणि तो तुमची इच्छा कशी फळाला लावेल?
नाही, आता शेवटी आता इथं गणपती आपला इथलचा नगरचं ग्रामदैवत आहे ना, आम्ही इथलचे नगरचे ग्रा स्थानिक आहे, त्याच्यामुळे निश्चित रूपानं आम्हाला वाटतं की गणपती निश्चित रूपानं आम्हाला पावतील.
ओके, आज रामनवमी आहे, शनिवार आहे, गणरायाचं दर्शन झालेलं आहे, दुग्ध शर्करा योग आहे, आपली सुरुवातही सुरुवात चांगली झाली आहे. अजून दिवसभरात कुठं कुठं आपण मंदिरांना भेटी देणार आहोत?
नाही, आज तसं सुरुवात या ठिकाणी झाली, त्यामुळे सुरुवात इथून करणं गरजेचं आहे. आता वेगवेगळ्या ठिकाणी आज रामनवमीचे उत्सव असतात. आम्ही ज्या दरवर्षी जिथं जातो किंवा जिथेही कार्यक्रम असतात आम्हाला निमंत्रित करतात, ते त्या त्या ठिकाणी आम्ही जेव्हा प्रचाराच्या निमित्तानं जाणार आहे तर तिथं भेटी देऊन दर्शन घेणार आहे.
अ, पक्षनिरीक्षक अंकुश काकडे आहेत. सर, काय सांगाल, तुम्ही प्रचारामध्ये सक्रिय सहभागी आहात गेल्या अनेक दिवसांपासून, कसा प्रतिसाद आहे, काय रणनीती आहे?
एकच आहे, हे विशाल गणपती नगर शहराचं आराध्य दैवत आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे संग्राम जगतापांची ज्या ज्या वेळेला सुरुवात झाली, मग ती महानगरपालिकेची असू द्या, महापौर पदाची असू द्या किंवा आमदारकीची असू द्या, सुरुवात या ठिकाणी केली आणि विशाल गणपतीचा आशीर्वाद त्याच्या पाठीमागे राहिला. तीच परंपरा विशाल गणपतीची याही वेळेला राहील. आणि शेवटी नाही म्हणलं तरी घरच्या माणसालाच परमेश्वर आशीर्वाद देत असतो. संग्राम हा घरचा आहे, त्यामुळे विशाल गणपतीला संग्राम हा जवळचा आहे, जवळच्या माणसाला त्याचा आशीर्वाद राहील. आम्हाला या निवडणुकीमध्ये काही काळजी वाटत नाही. नगर शहरामध्ये जन्मलेला, नगर शहरामध्ये लहानाचा मोठा झालेला, नगर शहरवासियांच्या सा सुखदुःखामध्ये सतत सहभागी झालेला संग्राम हा त्यांचा मुलगा नगरवासियांना वाटतो. यावेळेला तेवीस मेला याच विशाल गणपतीमध्ये आम्ही विजयोत्सव साजरा करू.
अ, विशाल गणपतीचं दर्शन झालेलं आहे आणि यानंतर प्रचार पॅटर्नमध्ये संग्राम जगताप हे शहरातील विविध ठिकाणच्या कार्यकर्त्यांशी गाठीभेटी घेणार आहे. तर विशाल गणपतीनंतर आता आपणही त्यांच्या प्रचारामध्ये सहभागी होणार आहे. चला तर संग्राम जगताप यांच्या प्रचार पॅटर्नमध्ये. आमदार संग्राम जगताप यांचा प्रचार दौरा आज Ahmednagar शहरामध्ये या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी या प्रचारानिमित्त संग्राम जगताप हे मतदारांशी गाठीभेटी घेत आहे आणि यावेळी एक उत्साहाचं वातावरण सर्वत्र पाहायला मिळत आहे. आमदार संग्राम जगताप यांचं ठिकठिकाणी ढोल ताशा वाजवून फटाके फोडून या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. जे कार्यकर्ते ते मोठ्या संख्येनं या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. गळ्यामध्ये राष्ट्रवादीचे उपरणे आणि इतर जे काही राष्ट्रवादीच्या टोप्या, घड्याळाचं चिन्ह यासह सर्व हे कार्यकर्ते या संग्राम जगताप यांच्या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. शहराच्या वेगवेगळ्या ठिकाणी ही अशी रॅली काढण्यात आलेली आहे आणि या रॅलीला सर्वत्र उत्साहाचा आणि कार्यकर्त्यांचा जो उत्साह आहे तोही पाहायला मिळत आहे आणि या रॅलीला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे आणि आपणही या रॅलीबरोबर संग्राम जगताप यांच्या प्रचार सभेमध्ये सहभागी होऊया. चला तर.
आमदार संग्राम जगताप यांच्या या प्रचार रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. दुपारच्या बारा वाजून गेलेले आहेत आणि चाळीस अंशाच्या वरती तापमान गेलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये नागरिकांचा, कार्यकर्त्यांचा उत्साह काही कमी झालेला नाही. या ठिकाणी ठिकठिकाणी संग्राम जगताप यांचं उत्साहात स्वागत केलं जात आहे, औक्षण केलं जात आहे. महिला आहेत ठिकठिकाणी त्यांना औक्षण करत आहेत, त्यांना आशीर्वाद देत आहेत. आपल्याबरोबर संग्राम जगताप आहेत. भैया, काय सांगाल तुम्ही? अगदी बारा वाजून गेलेला आहेत, घामाघूम झालेला आहे, उत्स्फूर्तपणे स्वागत केलं जातंय, महिला औक्षण करत आहेत, काय सांगाल?
निश्चित रूपानं आपण जर पाहिलं तर एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद नगरकर या ठिकाणी आमच्या प्रचाराला देत आहेत, मला पाठिंबा देत आहेत, हे याच्यातून आपल्याला पाहायला मिळतं.
खरं तर एवढं प्रेम तुमच्यावर लोकांचं कसं काय, एवढी लोक कशी गोळा केले तुम्ही?
खरं तर आता सगळ्यांना माहिती आहे की आपला माणूस आहे, इथं उपलब्ध राहणारा माणूस आहे, उद्याच्या काळामध्ये उपलब्ध राहून छोट्या मोठ्या कामापासून तर दिल्लीच्या सभागृहापर्यंत हा मुलगा काम करू शकतो, अशा प्रकारचा नागरिकांमध्ये विश्वास आहे आणि लोकही तशा भावना बोलून व्यक्त करतात.
राजकीय आणि राजकारणाविषयी काही लोकांना घृणा आहे, काही लोक राजकारण लांब जातात, मात्र तुम्हाला छोट्या मुलापासून भैया म्हटलं जातंय. काही आबालवृद्ध महिला आहेत, आजी आहेत, ते तुम्हाला भैया म्हणून घरात बोलवत आहेत, औक्षण करत आहेत. हे प्रेम तुम्ही कसं गोळा केलं?
निश्चित रूपानं हे काय आमचे सगळं जे काय पाहिलं तर ही कामाची पावती की लोकांना कामाच्या माध्यमातून तो विश्वास निर्माण झालेला आहे आणि एक आपलेपणा नागरिकांना या ठिकाणी वाटतो माझ्याबद्दलचा.
खरं तर या ठिकाणी संग्राम भैया यांच्या बरोबर सर्व जे काही महिला मंडळी आहेत हे ते औक्षण करत आहेत. उन्हाचा तडाखा आहे, मात्र यामध्ये जो प्रतिसाद मिळतोय तो उल्लेखनीय आहे. पूर्ण होत आहे, बारा वाजून गेलेले आहेत, उन्हाचा कडाका वाढलेला आहे, तब्बल चाळीस अंशावरती तापमान गेलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आपल्याबरोबर भैया आहेत, भैयांना पण विचारणार. भैया, पहिला टप्पा आजच्या दिवसाच्या प्रचार फेरीचा पहिला टप्पा पूर्ण होत आहे, घामाघूम झालेला आहे तुम्ही, नागरिकांचा रिस्पॉन्स कसा मिळतोय?
निश्चित आपण देखील पाहिलं की नागरिकांचा एक उत्स्फूर्त प्रतिसाद या प्रचाराच्या निमित्तानं मिळतो की नागरिक देखील आम्ही जिथून फेरी जाती तर फेरीमध्ये नागरिक देखील त्यांच्या परिसरापर्यंत गल्लीपर्यंत सहभागी होतात आणि आम्हाला शुभेच्छा देतात.
चाळीस अंशाच्या वरती तापमान गेलेलं आहे, प्रचंड उकाडा आहे, अशा परिस्थितीमध्ये आपण प्रचार करत आहात. आत्ता प्रचार थांबलेला आहे, या उन्हाचा आपल्या प्रचारावर किती परिणाम होत आहे?
नाही, उन्हाचा जरी परिणाम जरी होत असला पण आमच्या आता ही जरी प्रचार फेरी जरी संपली असली आत्ताची दुपारच्या सत्रात सकाळच्या सत्रातली, तरी आमच्या खाजगी गाठी भेटी आता प्रत्येकजण त्या त्या भागामध्ये शासकीय कार्यालय असतील, छोटे मोठे त्यांचे संस्था असतात, काही काही भागामध्ये जाऊन घर टू घर प्रचार असतो, हा चालू होतो. हा आता फक्त एक मध्यवर्ती शहर इथलचा प्रचार फेरी म्हणजे प्रचार फेरी संपलेली नाही पूर्णतः.
यानंतर आता दुसऱ्या टप्प्यातील प्रचार कसा स्वरूप राहील, कुठं कुठं प्रचाराला आपण जाणार आहात?
नाही, आता आम्ही नगर शहराचा पूर्ण नगर शहर आम्ही घेणार आहेत आणि आता संध्याकाळी परत ही जी आता अशी जरी प्रचार फेरी झाली तरी संध्याकाळी पाच वाजता परत पंचपीर चावडीपासून सुरुवात होणार आहे आणि केडगावची स्वतंत्र संध्याकाळी सहा वाजता सुरुवात होणार आहे देवी मंदिरापासून.
वेगवेगळ्या ठिकाणी आपण गेला, महिला भेटल्या, पुरुष भेटले, उत्साहात स्वागत केलं, औक्षण केलं.
तुम्ही महापौर होता, नगरसेवक होता, आमदार पण आहात, काय विकास कामं केले, लोकांच्या अजून काय अपेक्षा आहेत?
निश्चित रूपाला निश्चित रूपाने आज आपण पाहिलं तर आज जे काय आम्ही काम केलं ह्या कामाच्या जोरावरतीच आज नगरकर एक प्रतिसाद देत असताना आपल्याला पाहायला मिळतंय. आमचे जनसंपर्क असेल, काम असेल, या दोन्ही गोष्टी नागरिक पाहतात आणि त्यामुळे पुढच्या लोकांना अपेक्षा की पुढे जाऊन जर याला संधी आपण जर दिली तर निश्चित रूपाने हा पुढे जाऊन अजून याच्यापेक्षाही चांगलं काम करण. विकासाला आम्ही गती देण्याचं काम केलं. नगर शहरामध्ये जर खरं तर विकास एकदम एक मंद गतीने चालू होता, तर त्याला आम्ही जे काय आम्हाला संधी मिळाली त्या माध्यमातून आम्ही त्याला एक गती दिलेली आहे आणि चांगल्या पद्धतीचं काम थोड्या दिवसामध्ये आम्ही उभं केलेलं आहे.
भैया तर आहे, भैयांबरोबर आपले असंख्य कार्यकर्ते त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. सर, काय सांगाल तुम्ही ह्या पूर्ण प्रचार फेरीमध्ये सहभागी आहे, सकाळपासून गेल्या तीन चार तासांपासून प्रचार फेरी सुरू आहे, कसा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय?
अगदी सर्व गल्ली गल्लीत सर्व महिलांनी आपण पण आमच्या बरोबर आहात, आपण सुद्धा पाहिलं तर प्रत्येक नागरिक हा आपला घरचा उमेदवार म्हणून, आपल्या दक्षिण भागाचा उमेदवार म्हणून, आपला हक्काचा उमेदवार संग्राम भैया जगताप असं नगरकरांना असं वाटतं की आपलाच आपला आपलाच माणूस निवडून आला पाहिजेत, अशी प्रतिक्रिया सर्व गल्ली गल्लीनी पूर्ण नगर शहरात आणि न दक्षिण भागात सुद्धा आमचाच उमेदवार, आमच्या दक्षिणेचा उमेदवार आला पाहिजेत, हीच सगळ्या मनोमन सगळ्यांची इच्छा आहे.
तुम्ही सांगा, काय नगरकरांची भावना आहे, काय प्रतिक्रिया आहे?
नाही, नगरकरांची एकमेव भावना आहे की हे आजपासून नाही, हे दोन वेळेस महापौर होते, आमदार आहेत, त्याच्यामुळे यांचा जो संपर्क आला, यांच्या हातनं जे कार्य घडलं, कुठलंही कोणाचं वैयक्तिक असो सार्वजनिक असो, प्रत्येक कामात धावणारी व्यक्ती म्हणून संग्राम भैयाकडे पाहिलं जाते. त्याच्यामुळं त्यांच्याकडनं अशी अपेक्षा आहे की आज जे काही नगर शहराला विकास झालेला आहे त्याच्यापेक्षा आणखी जास्त गती यावे म्हणून लोकसभेसाठी सर्वानुमते त्यांचं नाव घेतलं आणि त्यांच्या मागे सर्व शहर आणि सर्व मतदारसंघ दक्षिणेतला त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचार फेरीमध्ये महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळत आहे. अगदी सकाळपासून घर आणि संसार सांभाळून या सर्व ज्या महिला आहेत या प्रचार फेरीमध्ये सहभागी झालेल्या आहेत. राष्ट्रवादीचे दुपट्टे, राष्ट्रवादीच्या कॅ चिन्ह घड्याळ चिन्ह असलेल्या टोप्या परिधान करून या सर्व महिला प्रचारात सहभागी झालेल्या आहेत. दुपारच्या बारा वाजून गेलेल्या आहेत, तापमान चाळीस अंशावर गेलेलं आहे, तर सर्वजण घामाघूम झाले, मग त्यांचा उत्साह अद्यापही कायम आहे. आपण या महिलांनाच विचारणार आहोत, ताई काय सांगाल तुम्ही, ऊन वाढलेलं आहे, बारा वाजून गेलेलं आहे, तर चाळीस अंशावर तापमान आहे, घामाघूम झाला आहे, तरी तुमचा उत्साह कायम आहे, तर तुम्ही उत्साहात प्रचार करता?
खरं सांगायचं म्हणजे आज आम्ही तहान भूक हारलेलो आहेत, आम्हाला ऊन लागतच नाहीये. म्हणजे आमच्या सगळ्या उत्स्फूर्त प्रचार असा इतका जनतेचा आम्हाला पाठिंबा चांगला आहे, त्यांच्या चेहऱ्यावरचं हसणं पाहिल्यावर आम्ही आम्हाला काय त्रास होतोय का हेही आम्हाला ज्ञात नाहीये. आज सकाळी आम्ही विशाल गणेशाचं दर्शन घेतलंय, आशीर्वाद घेतलाय आणि प्रचार फेरीला आजपासून सुरुवात केलेली आहे.
तर सगळ्यांचा उत्तम असा आम्हाला प्रतिसाद मिळतो आहे. तुम्हाला एक गोष्ट मला सांगावीशी वाटते, गेल्या पंचवीस वर्ष जो विजय कुणाला मिळवता आला नाही तो संग्राम भैयांनी मिळवलेला आहे.
तुम्ही गेल्या तीन चार तासापासून प्रचार फेरीमध्ये आहात, काय महिलांचा प्रतिसाद?
खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे. आम्ही सकाळपासून नऊ वाजल्यापासून नारळ देवाच्या चरणावर ठेवून आम्ही सगळ्यांनी हा शुभारंभ केलेला आहे प्रचाराचा आज. तर खूप छान पद्धतीने सर्व महिलांचा प्रतिसाद आहे. आणि जेव्हा आम्ही फेरी काढली त्यावेळेस सुद्धा महिला आपल्या आपल्या घराच्या बाहेर येऊन भैयांचं अगदी छान स्वागत करून त्यांना औक्षण वगैरे करत होत्या. तर ते तेच सगळं महिलांचं प्रेम त्याच्या माध्यमातून दिसून येत होतं.
खरं तर या ठिकाणी प्रचाराचा आजच्या दिवसाच्या प्रचाराचा जो पहिला टप्पा आहे तो पूर्ण झालेला आहे. या पहिल्या टप्प्यामध्ये महिलांसह नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला आहे आणि आता यानंतर आपण प्रचार पॅटर्न या कार्यक्रमामध्ये संग्राम जगताप यांच्या दुसऱ्या टप्प्यातील जो काही प्रचार आहे त्या प्रचारामध्ये सहभागी होणार. तर चला आपणही त्याच्याबरोबर समाविष्ट होऊया. आमदार संग्राम जगताप यांनी अत्यंत कमी वयामध्ये राजकीय यश संपादन केलेलं आहे. दोन वेळा नगरसेवक, दोन वेळा महापौर आणि आमदार आणि आता लोकसभेची उमेदवारी. खरं तर कोणत्याही व्यक्तीला तोंडात बोट घालायला लावेल असं त्यांचा राजकीय ग्राफ आहे. मात्र हे यश सहजासहजी मिळालेलं नाहीये. अनेक वर्षांची त्यामागं तपश्चर्या आहे आणि आमदार संग्राम जगताप यांना हे राजकारणाचं बाळकडू हे घरातच मिळालेलं आहे. आणि यामागं सर्वात महत्त्वाचा जो पाठबळ आहे ते म्हणजे आमदार अरुण काका जगताप, भैयांचे वडील आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काका, काय सांगाल तुम्ही, अत्यंत कमी वयामध्ये भैयांनी एवढं मोठं यश संपादन केलेलं आहे.
संग्राम भैया, मी राजकारणात मुलांना आणलं नाही, पण निश्चित त्यांनी एक प्रेरणा प्रतिष्ठान या नावाने संग्राम भैयाचा एक एक कॉलेज करत असताना त्यांचा एक ग्रुप झाला. वेगवेगळी कामं, आनंदधाम इथं एक मोठे संत होऊन गेले आनंद ऋषी महाराज साहेब, या रोडवरती त्यांनी पहिल्यांदा झाडं लावण्याचा हातात प्रोग्राम घेतला आणि ती अशी सुरुवात केली. वेगवेगळी कामं घेणं, शहरात ॲम्ब्युलन्स उपलब्ध गोरगरीब लोकांकरता उपलब्ध करून दिल्या, वेगवेगळी कामं करत गेले. काही भागात पाणी नाही तिथे टँकरनी स्वतः जाऊन पाणी काही भागात देणं, असे अनेक उपक्रम, वेगवेगळी रक्तदान शिबिरं भरवणं, रुग्णांना कशी मदत होईल, काही अनाथ मुलांच्या शाळेला मदत देणं, असं वेगवेगळं. तर नंतर आम आम्ही या भागात राहतो, याच परिसरात, भवानीनगर, सारसनगर या परिसरात आम्ही राहिला असल्या कारणाने सर्वसामान्य गोरगरीब जनता या भागात मोठ्या प्रमाणात आहे. ज्या भागात आम्ही राहतो भवानीनगर ते आहे, तर तिथंही सर्व लोक जे आहे तिथून काही लोक आले त्यावेळेस की संग्राम भायाला उभं करायचं. म्हणलं संग्राम भायाला उभं राहायचं असलं तर त्यांनी त्याची काय, त्याचा आत्मविश्वास, त्याची काय तयारी आहे.
तर ठीक आहे, तो त्याला बोलून घेतलं, बा करायची तुला निवडणूक, हा करायची म्हणला. तर निवडणूक करत असताना सगळ्यांनी जे त्याचा एक आत्मविश्वास आपण म्हणतोय तो पाहिजे, तर तो त्याच्यात आहे.
मात्र या ठिकाणी हे चित्र उलटं पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जे Ahmednagar चे व्यापारी बांधव आहेत ते सर्वजण या ठिकाणी आघाडीचे उमेदवार संग्राम जगताप यांच्या पाठीशी उभे राहिले आहेत आणि या संदर्भात हे सर्व व्यापारी बांधव आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. नेमकी तुमची भूमिका काय आहे सर, काय सांगाल, ही भूमिका काय आहे तुमची?
नुकत्याच पाच वर्षाचं जे मोदी राज होतं, निश्चितपणे व्यापारी त्यांच्या मागे उभे राहिलेला होता. परंतु या पाच वर्षात नोटाबंदी, त्यामुळं व्यापार आमचा फार देशोधडीला लागलेला आहे. त्यानंतर अवास्तव जी एस टी, बत्तीस बत्तीस वेळा रिटर्न भरायचे. मी स्वतः एक सिव्हिल इंजिनियर आहे आणि व्यापारी पण आहे. तर इतका या व्यापाऱ्यांना त्रास होतोय. प्रत्येक आज लायसन्सची फी, उदाहरणार्थ एक साधं लायसन्स पन्नास रुपये दर वार्षिक फी होती, त्याची फी आता पाच पाचशे रुपये, अशा दस दस पट या लोकांनी, या स्टेट गव्हर्नमेंटने आणि सेंट्रलनी या फीस वाढवलेल्या आहेत. त्याची कुणी काही काळजीच करायला तयार नाहीये.
प्रचार पॅटर्न या जो आपला कार्यक्रम, या कार्यक्रमामध्ये व्यापारी बांधवांशी आपण संवाद साधले साधलेला आहे आणि यानंतर इतर जे समाजातील इतर विविध घटक आहेत त्यांच्याशी आपण असाच संवाद सुरू ठेवणार आहोत. चला पुढच्या भागामध्ये भेटूया इतर जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी. नगरचा पॅटर्न हा नगरी पॅटर्न आहे, हे तर फक्त तुम्ही एक त्याच्यातला एक फक्त भाग पाहिलेला आहे आणि या ठिकाणी तुम्हाला महाभारत पाहायला मिळेल, त्या त्यानंतर रामायण किंवा असे अनेक जे काही प्रकरण हे तुम्हाला पाहायला मिळेल आणि पुढील भागामध्ये असेच प्रकारचे अनेक मजेशीर किस्से आणि नगरच्या राजकारणातील जो नगरी पॅटर्न आहे तोही आपण पाहणार आहोत.